नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावण उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय झालेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे बोधकथा. या पुस्तकाचे लेखक आहेत रुद्नमी पाटील. रुद्नमी पाटील. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 100 रुपये. मी तुम्हाला या पुस्तकाची थोडक्यात माहिती सांगणार आहे. एके दिवशी एक कावळा होता. ते खूप तहानलेला होता आणि त्याला खूप तहान लागली होती आणि ते वाटेत जाऊ लागला. जाता जाता त्याला खूप तहान लागली होती आणि ते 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 जाता जाता त्याला एक मटका दिसला आणि ते त्या मटक्यामध्ये पाहू लागला आणि ते त्या मटक्यामध्ये पाणी होते. ते त्या मटक्यात ते मटका ते त्या मटक्यात खूप सारे पाणी होते, पण ते प्यायला जात होता आणि त्याची सून पुरत नव्हती, सून पुरत नव्हती. म्हणून ते एक ते मटक्यातून निघाला आणि जाता जाता त्याला एक दुसरे मटके दिसले आणि ते त्या मटक्यात बी पाणी होते, पण त्याची सून पुरेना झालती. म्हणून त्याने एक मटका घेतला आणि ते फोडला. नंतर ते मटका फोडल्यानंतर तरी त्याची सूंड पुरेना झालती आणि ते मग कटाळून कटाळून एका झाडाखाली गेला आणि त्या झाडाखाली बसला. त्याला त्याच्या काकाच्या घरी जायचे होते म्हणून ते तिथे थांबला होता, पण त्याला खूपच तहान लागली होती म्हणून ते त्या मटक्याजवळ गेला आणि त्या मटक्याजवळच थांबला आणि त्याला त्या मटक्याजवळ एक दगड दिसला आणि त्या दगडाने फोडले आणि दगडाने फोडल्यानंतर ते मटका थोडासा फुटला आणि तरी त्याची सूंड पुरेना झालती. म्हणून ते डबल तिकडे गेला आणि त्याचे काकाचे घर आले आणि ते त्याच्या काकाला म्हणले, काका काका, मला खूप तहान लागली, मला थोडेसे पाणी द्याल का? ते काका म्हणाला, हा देणार.
पण त्या त्या गिलासात त्या काकाने पाणी दिले तर त्या गिलासात त्याला त्याची सूंड पुरेना झालती आणि ते कंटाळून गेलता आणि तिथून निघून गेला. आणि ते काका म्हणले, अरे याला काय झाले? मग ते दुसऱ्या घरी गेला आणि त्याच्या मामाच्या घरी गेला आणि ते त्याच्या मामाला म्हणाला, मामा मामा, मला थोडेसे पाणी द्याल का? ते त्याचे मामा म्हणाले, हा मला देईल ना, का बरं नाही? म्हणून ते गेला आणि त्याच्या काकाजवळ गेल्यानंतर, त्याच्या मामाजवळ गेल्यानंतर ते त्या त्या मामाने बिन त्याला त्या गिलासातच पाणी दिले आणि ते तिथून गेले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.